चोपडा तालुक्यातील रुखनखेडा येथील युवा शेतकरी यांनी आपल्या शेतात जानेवारी महिन्यामध्ये पपईची लागवड केली. त्यानंतर टरबूजची लागवड केली. कमी कालावधीचे पीक असल्याने पपई काढणीला येईपर्यंत टरबूज निघून जाईल. त्यापासून येणारे उत्पन्न आपल्याला नफा म्हणून राहील. जी मेहनत पपईला करू तीच मेहनत टरबूजला करावी लागणार. त्याचबरोबर खत फवारणी केल्याने दोघांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे आंतरपीक टरबूजाची लागवड केली. पपईची वाढ देखील चांगल्या प्रकारे झालेली आहे. आता टरबूज काढणी सुरू आहे. टरबूजाला 11 रुपये 11 पैसे किलोला भाव मिळालेला आहे. 8.5 एकरमध्ये पपई लागवड केलेली आहे. त्यामध्ये आंतरपीक म्हणून टरबूज लागवड केल्याने टरबूज काढणी सुरू असल्याचे युवा शेतकरी कुणाल मुरलीधर पाटील यांनी सांगितले.
त्यानंतर 15 जानेवारीला टरबूजची लागवड केली. 10 जानेवारीला 6,000 काडी पपईची लावलेली आहे 15 नंबर. त्यानंतर 15 तारखेला, 16 तारखेला आणि 17 तारखेला टरबूजची लागवड केली 53,000 रोपांची अंतर्गत पीक म्हणून.
किती आहे आपलं हे क्षेत्र?
आणि टोटल 8.5 एकर क्षेत्र आहे.
8.5 एकर क्षेत्र आहे.
हो.
म्हणजे आपलं जे पपईला लागणारा खर्च आणि टरबूजला लागणारा जे ते सारखाच आहे.
सारखं आहे. तर पपईला जे फक्त रोपच लागवड केली आपण या टरबूजच्या लिक्विड खतांमुळे तिची वाढ बऱ्यापैकी आहे.
हां, बऱ्यापैकी आहे. आणि आता काढणीला आलेलं आहे, तर साधारण उत्पन्न किती येईल याचं?
टरबूजचं 8 एकरच्या हिशोबाने पकडा तुम्ही सरासरी जर आपण बी पकडलं तरी 160 टनच्या आसपास टरबूज येऊन जाईल.
येईल. भाव काय मिळाला आहे?
11 रुपये 11 पैसे.
11 रुपये. म्हणजे आंतरपीक घेतलं आहे आपण.
मनसूरने घेतला आहे चोपड्या. हो हो,
म्हणजे जे पपईला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या याचं प्रॉफिटमध्ये राहू.
प्रॉफिट होऊन
अच्छा, खर्च तेवढाच लागलेला आहे.
जाईल तेवढाच आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पपईची बी सुरुवात होऊन जाईल कटिंगला.
अच्छा, म्हणजे आंतरपीकमुळे आपल्याला तेवढा फायदा होऊन गेलेला आहे.
फायदा होऊन गेला. हो
म्हणजे आपण पपईला जेवढं आपण मेहनत घेतली असती तेवढीच मेहनत आपल्याला याला घ्यावा लागली.
हो हो. हा, मल्चिंगवर पपई लागून गेली काय टरबूजच्यामुळे, त्यामुळे ते हार्वेस्टिंगलाही प्रॉब्लेम नाही, कशाला प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म, हम्म. आणि खर्चही आपला लिमिटेड आहे.
खर्च लिमिटेड आहे. हां, 60-70 हजार रुपये एकरचा खर्च आहे.
Loknayak news.